Shri Swami Samarth Pooja and Rudhav ब्लॉगमध्ये स्वागत. भाद्रपद महिना सुरू झालेला आहे. गणपती बाप्पा आता लवकरच विराजमान होतील, तर त्याआधी येते ती हरतालिका. यंदा सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आलेली आहे हरतालिका. या हरतालिकेच्या दिवशी उपवास केला जातो आणि हरतालिकेचं व्रत केलं जातं. पार्वती व महादेवांची पूजा केली जाते. हे व्रत कसं करायचं, ह्या व्रताचे नियम, व्रताचे पूजाविधी, व्रताचे महात्म्य, ह्यासोबत व्रताची कहाणीसुद्धा तुम्हाला या व्हिडिओमधून ऐकायला मिळेल. तर चला व्हिडिओ स्किप न करता पाहत राहा. हरतालिका पूजन हे स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी करून या दिवशी उपवाससुद्धा करतात. या व्रतामध्ये भगवान शिव आणि माता पार्वतीची विशेष पूजा केली जाते. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला हरतालिका व्रत हे पाळले जाते. या दिवशी विवाहित स्त्रिया अखंड सौभाग्याच्या इच्छेने व्रत आणि पूजा करतात. याशिवाय विवाह इच्छुक मुली चांगला वर मिळावा म्हणून हा व्रत करतात. हरतालिका व्रत अविवाहित आणि विवाहित स्त्रिया दोघेही ठेवू शकतात. हे व्रत निर्जळी ठेवले जाते, पण निर्जळी उपवास शक्य नसल्यास फळे व दूध आपण घेऊ शकतो किंवा उपवासाचे पदार्थ सुद्धा खाऊ शकतो. पौराणिक मान्यतेनुसार माता पार्वती यांनी भगवान शिव यांना पती म्हणून प्राप्ती करण्यासाठी हे व्रत केले होते. हे व्रत केल्याने महिलांना वैवाहिक सुख मिळते अशीही मान्यता आहे. हरतालिका व्रताचे काही नियमसुद्धा आहेत. एकदा हे व्रत करायला सुरुवात केली की दरवर्षी हे व्रत करणे आवश्यक आहे. विधवा स्त्रिया पूजा न करता फक्त हे व्रत करतात. हरतालिका व्रत हे निर्जली करण्याचे व्रत आहे. सूतक, मासिक धर्म, विटाळ इत्यादीमुळे पूजा करता येत नसली तरीही उपवास करावा. व्रताची पूजा करू नये. रात्री बारा वाजता बेलाचे पान चाटून किंवा रुईच्या पानावर मध लावून ते पान चाटून किंवा खडीसाखर, केळी, काकडी ह्यासारखे पदार्थ अगदी थोडेसे खाऊन उपवासाची सुरुवात करावी. हरतालिकेचे व्रत सोडताना म्हणजेच हरतालिकेचा उपवास सोडताना रात्री बारा नंतर रुईच्या पानावर दही घालून ते चाटावे आणि दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी. आता आपण हरतालिका पूजनासाठी लागणारं साहित्य बघूयात. पहिल्यांदा हळद, कुंकू, अक्षदा, अष्टगंध, बुक्का, गुलाल, गूळ, खोबरं, सौभाग्यवाणामध्ये बांगड्या, पोत, हळदी कुंकू, आरसा असा अशा गोष्टी येतात. त्यासोबत तांदूळ, खडीसाखर, जानवे, कापसाची गेजावस्त्र चार, एक गणपतीसाठी, दोन हरतालिका गौरीसाठी आणि आपण जी महादेवाची पिंड एक करणार आहोत त्याच्यासाठी.
त्याच्यानंतर पाणी, पंचामृत, फुले, बारा विड्यांची पाने, दोन पानांचा एक विडा असं आपण गणपतीसाठी एक करणार आहोत आणि त्यासोबत दोन पानांचे पाच विडे हरतालिका गौरीच्या समोर आपण बरोबर हे मांडणार आहोत. अशी बारा विड्यांची पानं आपल्याला लागणार आहेत. सहा खारका, सहा बदाम, सहा खोबऱ्याचे तुकडे, सहा सुपाऱ्या. अजून एक जादा सुपारी आपण घ्यायची आहे कारण गणपती पूजनासाठी आपल्याला ती लागणार आहे, त्यामुळे सहा हळकुंडे, पाच नाणी. ह्यानंतर बेलपान, दुर्वा, आघाडा. आता आपल्याला सोळा प्रकारच्या पत्री घ्यायच्या आहेत. यामध्ये बेल, आघाडा, मधुमालती, दुर्वा, कणेर, चाफा, बोर, जुई, तुळस, आंबा, डाळिंब, त्याच्यानंतर धोत्रा, जाई, मरवा, अशोक, बकुळा इत्यादी पत्री असाव्यात. पण हे जुळवणं आपल्याला शक्य नसल्यास सोळा झाडांची पानं घ्यावीत, ज्या झाडांना फळं किंवा फुलं येतात अशी. आपल्याला नैवेद्यासाठी फळंसुद्धा लागणार आहे. त्यासोबत महादेवाची पिंड बनवण्यासाठी वाळू लागणार आहे. ती वाळू आपण धुवून घ्यायची. दोन हरतालिका गौरी, एक पार्वती आणि एक सखी. ह्या व्यतिरिक्त आपल्याला निरंजन, अगरबत्ती, धूप, त्याच्यानंतर कापूर, समई ह्या गोष्टीसुद्धा लागतील. तर चला आपण आता पूजा कशी करायची ते बघूयात. म्हणजे आता आपल्याला इथं पूजा मांडणीसाठी पाट, चौरंग जे आहे आपल्याकडं ते घ्यायचं आहे. त्याच्यावर असं छानसं स्वच्छ वस्त्र अंथरायचं आहे आणि पाटाभोवती सुंदर अशी रांगोळी काढून घ्यायची आहे. त्यावरती पाटावरती दोन हरतालिका गौरी, एक सखी आणि दुसरी म्हणजे पार्वती. त्या दोन्हीही गौरी ज्या आहेत त्या तांदळाच्या राशीवर ठेवायच्या आहेत. यांच्या डाव्या बाजूला एक सुपारी ठेवलेली आहे बघा, ती गणपतीची सुपारी म्हणून आपण ठेवलेली आहे, म्हणजे गणपती मानायचा आहे. त्यानंतर वाळूने शंकराची पिंड बनवलेली आहे. ही पिंड बरोबर गौरीच्या समोर आपण बनवायची आहे. आता या पिंडीखाली प्लास्टिकचा कागद अशासाठी घातलेला आहे की पंचामृताने, पाण्याने आपल्याला त्या पिंडीवरती अभिषेक घालायचा आहे, त्यामुळं प्लास्टिकचा कागद घातलेला आहे. पिंडीच्या बरोबर समोर तुम्हाला हे पानाचे विडे मांडलेले दिसतील. दोन पानांचा एक विडा असं, त्याच्यावरती सुपारी, खारी, खोबरं, हळकुंड, एक नाणं असं ठेवलेलं आहे. अशा पद्धतीनं पहिल्यांदा पूजेची ही मांडणी करून घ्यायची आहे आणि आता पूजेला सुरुवात करायची. आता पहिल्यांदा आपल्याला स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे, मग समईची समई लावून घ्या, त्याच्यानंतर समईची पूजा करा. आता आपण जी सुपारी ठेवलेली आहे ती एक तामण घ्यायचं आहे, त्या तामणात ती सुपारी घ्यायची आहे. तो आपण गणपती मानलेला आहे, त्याचा अभिषेक करायचा आहे स्वच्छ पाणी, त्याच्यानंतर पंचामृतानं अभिषेक करून परत एक स्वच्छ पाण्यानं धुवून सुपारी जागच्या जागी ठेवायची आहे. त्याला अष्टगंध, अक्षदा, गेजावस्त्र, दुर्वा, आघाडा हे सगळं आपण अर्पण करायचं आहे आणि त्याच्यानंतर त्याला गूळ खो खोबऱ्याचा मगाशी आपण जे घेतलं आहे त्याचा नैवेद्य दाखवायचा. आपलं इथं गणपती पूजन झालेलं आहे. आता हरतालिकेचं पूजन करून घ्यायचं आहे. हरतालिकेचं पूजन करताना आपल्याला एक मनातल्या मनात प्रार्थना म्हणायची आहे बघा. सखे पार्वती तुला इच्छित वर मिळाला तसा आम्हालाही मिळू दे, अखंड सौभाग्य लाभू दे, अशी प्रार्थना आपण मनातल्या मनात करायची आहे. आता इथं हरतालिका गौरींना आपण हळद कुंकू लावायचं आहे, गजरा अर्पण करायचं आहे. अक्षदा, गेजा वस्त्र जे आहे ते घालायचं आहे. आघाडा वाहायचा आहे. त्याच्यानंतर जे आपण सौभाग्यवान आण आणलेलं आहे ना ते बरोबर गौरीच्या साईडला ठेवायचं आहे. खूप ठिकाणी हरतालिका गौरीची खणा नारळाने सुद्धा ओटी भरली जाते. आता इथं आपण जी वाळूची पिंड केलेली आहे त्याची पूजा करून घ्यायची आहे. पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्याच्यानंतर पंचामृताने सुद्धा अभिषेक करायचा आहे. पिंडीवर गुलाल, बुक्का जे आहे ते व्हायचं आहे. गेजावस्त्र, बेलपान व्हायचं आहे. अक्षदा, पांढरे फूल शंकराला प्रिय आहे त्यामुळं पांढरे फूल व्हायचं आहे. आपण ज्यावेळेला शंकराला अभिषेक घालतो पिंडीला म्हणजेच, तर त्यावेळेला ओम नमः शिवायचा जप करायचा आणि सगळ्यात शेवटी सोळा प्रकारच्या ज्या पत्री आहेत त्या पिंडीवर व्हायच्या आहेत. आणि मी मगाशी म्हटल्यासारखं पूजा करताना मनातल्या मनात प्रार्थना करायची आहे की सखी पार्वती तुला इच्छित वर मिळाला तसा आम्हालाही मिळू दे, अखंड सौभाग्य लाभू दे. पूजा झाल्यानंतर पंचामृत, दूध, फळांचा नैवेद्य दाखवून हरतालिकेची आरती करायची. दुसऱ्या दिवशी आपण ज्यावेळेला उत्तर पूजा करतो ना, तर उत्तर पूजा करून झाल्यानंतर दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर देवतांचे विसर्जन करायचं आहे. हरतालिका व्रताचं महत्त्व तुम्हाला माहिती आहे का? विवाहित स्त्रिया अखंड सौभाग्य मिळावे, तसेच पतीला प्रत्येक गोष्टीत यश मिळावे, सुखसमृद्धी मिळण्यासाठी हे व्रत करतात. तसंच विवाह इच्छुक ज्या मुली आहेत तो आपल्या मनासारखा जोडीदार आपल्याला मिळावा ह्यासाठी व्रत करतात. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हरतालिकेची कहाणीसुद्धा सांगणार होते, पण आपला व्हिडिओ खूप मोठा होत असल्याकारणानं मी हरतालिकेची जी कहाणी आहे ती नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन. हा व्हिडिओ करण्याच्या मागचा उद्देश हाच आहे की हरतालिका अगदी एक एक दोन दिवसावर आलेली आहे, तर तुम्हाला हरतालिकेची पूजन जे आहे ते घरच्या घरी सोप्या पद्धतीने करता यावं, व्रताचे नियम आणि महात्म्य हे पण तुम्हाला लक्षात यावं, हाच एक उद्देश होता हा व्हिडिओ करण्यामागचा. आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या फॅमिलीसोबत, फ्रेंडसोबत आणि कमेंट काय असतील तर नक्की सांगा. आणि प्लीज चॅनलला आजच फॉलो करा इंटरेस्टिंग ब्लॉग पाहण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.